दरम्यान हिंदी भाषेचा जी आर जी आरचा निर्णय रद्द झाल्यानंतर आता मनसेकडून सुद्धा जल्लोष जल्लोष व्यक्त केला जातोय. दादरमध्ये मनसैनिकांनी एकच जल्लोष केला. Mumbai च्या दादरमध्ये मनसेकडून आता जल्लोष व्यक्त करण्यात येतोय. हिंदी सक्ती रद्द झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष सुद्धा केला. त्यामुळे आपण ही दादरमधली दृश्य पाहतोय. मनसैनिकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या घराबाहेरच हा जल्लोष सध्या करण्यात आलेला आहे. दादरमध्ये सुद्धा मनसैनिक सगळे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या घराबाहेर एकवटले आणि त्यानंतर हा मनसैनिकांनी जल्लोष केलेला आहे. दादरमधली ही दृश्य पाहतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या घराबाहेर सर्व मनसैनिकांनी एकच जल्लोष केला. आपण पाहतोय यशवंत किल्लेदार सुद्धा या कार्यकर्त्यांसोबत आनंद व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनसेचे कार्यकर्ते सुद्धा जेव्हा काल ही बातमी आली तेव्हा सुद्धा मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला, जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. ठाकरे बंधू एकत्रित येण्यापूर्वीच मनसैनिकांनी हा हिंदीचा जो जी आर होता तो सरकारकडून रद्द करण्यात आला आणि त्यानंतर मनसैनिकांनी जो आहे तो जल्लोष केलेला आहे.